आपल्या शरीरातील गाठींचे अवघ्या चार दिवसात पाणी करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जर आपल्या शरीरात कुठल्याही प्रकारची गाठ झाली असेल तर यापासून अवघ्या सात दिवसातच सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. शरीरात कुठल्याही प्रकारची गाठ असेल तरी देखील या गाठीचे सहजतेने यामुळे पाणी होऊन जाणार आहे आणि अवघ्या सातच दिवसात तुम्हाला यापासून नक्कीच रिझल्ट मिळणार आहे. आणि लहान गाठ असेल तर अवघ्या चार दिवसात याचे पाणी होते व ही शरीरातून निघून जाते. इतका इफेक्टिव्ह परिणाम यापासून आपल्याला नक्कीच मिळतो. आणि हा उपाय जो आहे हा करून बघितलेला आहे म्हणून याचा शंभर टक्के रिझल्ट आहे. यासाठीच मी आपल्याला हा व्हिडिओ दाखवत आहे. तर यासाठी आपल्याला पुदिना लागणार आहे. तर याप्रमाणे ताजा पुदिना साधारण एक मूठ घ्यायचा आहे व दुसरे म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता देखील जितका आपण पुदिना घेतला आहे तितकाच म्हणजे साधारण एक मूठ भरून कढीपत्ता हा देखील ताजा घ्यायचा आहे आणि तितकीच आपल्याला कोथिंबीर ही देखील निवडून घ्यायची आहे. आणि शरीरातील गाठींचे पाणी होऊन ही निघून तर जातेच, परंतु यामुळे शरीरात चरबीच्या गाठी असतील, चरबी वाढली असेल, यामुळे फॅट्स वाढून शरीर अवाढव्य झाले असेल तर वजन देखील कमी होते, पचन व्यवस्थित होते, शरीर हलके फुलके राहते व पोटांचे विकार असतील तर पोटांचे विकार देखील यामुळे निघून जातात. तसेच हृदयविकाराचा धोका टळतो. यामध्येच एक मूठ भरून कोथिंबीर देखील टाकायची आहे आणि यामध्ये थोडेसे मीठ टाकून मिठाच्या पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मिठाच्या पाण्याने धुतल्याचे कारण एवढे की यामध्ये काही जीवजंतू असतात ना, सूक्ष्मजीव, ते निघून जातात. म्हणून हे मिठाच्या पाण्यात किमान पाच ते दहा मिनिटे राहू द्या. यानंतर ही पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून काढून घ्यायची आहे. आणि हो, यामुळे डोळ्यांना जर चष्मा लागला असेल ना तर डोळ्यांचा चष्म्याचा नंबर देखील कमी राहते. वात विकार असो, पित्त विकार असो, या विकारांपासून देखील सुटका होऊन शरीर संतुलित राहते व आरोग्य देखील चांगले राहते व लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आपण सर्वांनाच हा उपाय करू शकतो.
ही जी स्वच्छ धुवून घेतलेली पाने आहेत ही मिक्सरच्या पात्रात टाका आणि यामध्ये पाणी टाकायचे आहे. साधारण अर्धा ते एक ग्लास पाणी टाकायचे आहे व हे वाटून घ्या. तयार झालेले जे ज्यूस आहे हे गाळून घ्या व यामध्ये एक छोटा चमचा भरून हळद पावडर, परंतु हळद पावडर देखील घेताना घरचे हळद पावडर घ्या किंवा आपल्याकडे जर ओली हळद असेल तर ओली हळद देखील तुम्ही यामध्ये टाकून वाटून घेऊ शकतात. यामध्ये पुन्हा थोडेसे पाणी टाकून याचे ज्यूस संपूर्ण छानपैकी काढून घ्यायचे आहे. कुठल्याही प्रकारच्या गाठी असतील ना त्याचे सहजतेने यामुळे पाणी होते. आता हे प्यायचे कसे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तर हे याप्रमाणे तयार करून तुम्ही एका वेळेस जास्त देखील तयार करून ठेवले तरी देखील चालेल. ज्या व्यक्तींच्या शरीरात गाठी आहेत अशा व्यक्तींनी काहीही खायचे नाही, फक्त याप्रमाणे हे ज्यूस तयार करून दिवसभर हे ज्यूसच प्यायचे आहे. आणि मी दाखवले आहे त्याप्रमाणेच हे ज्यूस तयार करायचे आहे. यामध्ये दुसरे काहीही टाकायचे नाही. दिवसभरातून तुम्ही सहा, सात, आठ कितीही ग्लास ज्यूस पिलात तरी देखील चालेल, परंतु तुम्हाला दुसरा कुठलाही पदार्थ हा खायचा नाही. फक्त तुम्ही पाणी पिऊ शकतात व हे ज्यूस प्यायचे आहे. बऱ्याच जणांना चार दिवसातच गाठींचे पाणी झालेले लक्षात आले आहे. खूप इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि जर आपल्या शरीरातील गाठी या चार दिवसात वितळल्या नाही तर हा उपाय कंटिन्यू सात दिवस करायचा आहे. ज्या वेळेस भूक लागेल त्यावेळेस हे ज्यूस तयार करून प्या किंवा सकाळी एक वेळेस तयार करून दिवसभर पित राहा, परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन ज्यूस तयार करून मग याचा वापर करायचा आहे. यामुळे कुठल्याही प्रकारच्या गाठी असतील तर सहजतेने वितळून जातात व नक्कीच या रामबाण उपायाने आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळणारच आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.